नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील Laxmi Nivas ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या दमदार अभिनयामुळे प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. तसेच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी नुकतीच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये लक्ष्मीला सिद्धू हा घेऊन येतो. दवाखान्यामध्ये लक्ष्मीला श्रीनिवास यांचा अपघात झालेला आहे असं सांगतो. श्रीनिवास यांचा अपघात झाल्याचं समजताच लक्ष्मी यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्या लगेचच दवाखान्याच्या आतमध्ये येतात, पण तेव्हा डॉक्टर हे लक्ष्मीला सांगतात की I am sorry, म्हणजे श्रीनिवास या मालिकेत त्यांचं निधन दाखवण्यात आलेलं आहे. परंतु झी मराठी टीव्हीच्या प्रेक्षकांना मात्र हा ट्विस्ट बिलकुल आवडलेला नाही आहे. तर मंडळी, तुम्हाला या लक्ष्मी निवासमध्ये येणाऱ्या ट्विस्टबद्दल नेमकं काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा.